नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथा सागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 9 बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री शंकरराव अक्कलकोट येथे आले. तेथे सर्वत्र आनंदी आनंद पाहून ते अगदी भारावून गेले. घराघरातून स्वामींचे कीर्तने होत होती. चारही दिशेस स्वामींची कीर्ती पसरलेली होती. त्यामुळे भक्तगणांची रीघ लागलेली असे. व्यापारी, वाणी, ब्राह्मण, अधिकारी, सरदार, संन्याशी, साधू मंडळी, शूद्रादी जातीचे लोक, मुसलमान, पारशी, ख्रिस्ती इत्यादी सर्व धर्माचे लोक स्वामींच्या दर्शनाला येत असत. नेहमी यात्रेसारखी गर्दी असे. नगरीत सर्वत्र आनंदी आनंद असे. परब्रह्म स्वरूपात साक्षात वैकुंठ नगरीसारखी भासू लागली. अशा प्रकारे त्या अक्कलकोट नगरात शंकरराव येऊन पोहोचले व आपण योग्य ठिकाणी येऊन पोहोचलो असे वाटून ते आनंदी व समाधानी देखील झाले. तेथील स्वामी भक्तांची यात्रा व गर्दी पाहून त्यांना असे वाटले की आपली स्वामी महाराजांशी भेट कशी व्हायची या चिंतेने ते व्याकुळ झाले. त्यांनी एक युक्ती लढवली. श्री स्वामींचे जे सेवेकरी होते त्यात सुंदराबाई नावाची एक मुख्य होती. महाराजांचा सर्व कारभार ती पाहत असे. तिला बाजूला घेऊन आपण का व कशासाठी आलो आहोत हे सांगितले. श्री स्वामींची भेट घडून देण्याची व त्यांना आपले घराणे सांगण्याची विनंती देखील केली. त्या बदल्यात सुंदराबाईंनी शंकररावांना 2000 रुपये द्या असे सांगितले. शंकरराव हे श्रीमंत गृहस्थ असल्यामुळे ते म्हणाले, 2 काय, मी 10,000 रुपये देईल, पण माझी व्याधी ही बरी झाली पाहिजे. सुंदराबाई ही द्रव्यलोभी असल्यामुळे ती या गोष्टीला लगेच तयार झाली व ती म्हणाली, आपण हातात पाणी सोडून आत्ता इथेच संकल्प सोडा. त्याप्रमाणे शंकररावांनी 10,000 रुपये देण्याचा संकल्प देखील सोडला. एके दिवशी श्री स्वामी समर्थ आनंद चित्तेने बसले असता सुंदराबाईने शंकररावांचे घराणे स्वामींपुढे मांडले. हे हैदराबादच्या राजाचे दिवाण आहेत, परंतु यांना ब्रह्मसंबंधाची बाधा झाल्यामुळे त्यांची फारच वाईट स्थिती झाली आहे. तरी आपण त्यांची व्याधी बरी करावी. हे सर्व ऐकून घेतल्यावर श्री महाराज तेथून ताबडतोब उठले व गावाबाहेर जाणाऱ्या रस्त्याने तरातरा निघाले. वाटेत शेखनूरचा एक दर्गा होता व जवळच यवनांची दफनभूमी देखील होती. तेथे ते आले. बरोबर इतर सेवेकरी व स्वतः शंकररावही होते. स्मशानात आल्यावर एका नुकत्याच खणलेल्या ठिकाणी आपली छाती टाकून ते झोपले. ते पाहून सेवेकरी शंकररावांना म्हणाले की स्वामींनी असे करून तुमची व्याधी दूर केली आहे, तेव्हा तुम्हाला आता मरणाची भीती नाही असे समजा. काही वेळाने महाराज तिथून उठले व शेखनूरच्या दर्गाला वळसा घालून पुढे मठाकडे परत निघाले.
त्या दिवशी शंकररावांनी शेखनूरच्या दर्ग्याला एक भरजरी कफनी अर्पण केली व फकीरांना अन्नदान देखील केले. नंतर काही दिवसांनी श्री स्वामी महाराजांनी शंकररावांना औषध घेण्यास सांगितले. कडुलिंबाची पाने व 10 मिरे वाटून त्याची गोळी करून खा, म्हणजे तुला बरे वाटेल व ब्रह्मसंबंध तुला सोडून जाईल. एखाद्या वैद्य किंवा डॉक्टराप्रमाणे श्री स्वामींनी औषध सांगितले. शंकररावांनीही समर्थांच्या चरणी शुद्धभाव ठेवून ते औषध घेतले. 10 दिवसांनी शंकररावांची प्रकृतीस फरक पडला. त्यांना बरे वाटायला लागले. त्यानंतर ते आपल्या गावी हैदराबादला परत आले. काही महिन्यांच्या कालावधीनंतर त्यांना ब्रह्मसंबंधाने सोडले. आत्ता ते पूर्णपणे बरे झाले. काही दिवसांनी ते अक्कलकोट येथे आले व स्वामी समर्थांचे दर्शन घेतले व बरे झाल्यामुळे त्यांना फारच आनंद वाटला. नंतर ते श्री स्वामी महाराजांना म्हणाले, माझी व्याधी बरी झाल्यास आपल्या चरणी 10,000 रुपये अर्पण करेन असा नवस केला होता, त्याचे काय करायचे? त्यावर महाराज म्हणाले, आपल्या गावाबाहेर एक मारुतीचे मंदिर आहे, तेथे तुम्ही चांगला चुनेगच्ची मठ बांधा. त्यावर शंकरराव म्हणाले, त्या एकांत स्थळी कोणी जाणार येणार नाही, तेथे मठ बांधून काय उपयोग? त्यांच्या म्हणण्यास काही सेवेकरांनी दुजोरा देखील दिला, परंतु महाराजांनी पुन्हा तीच आज्ञा दिली. तेव्हा श्री भुजंग व इतर सेवेकरांनी शंकररावांना ते मारुतीचे मंदिर समक्ष नेऊन दाखवले. नंतर शंकररावांनी तेथे सुंदर असा मठ बांधून दिला. अशा प्रकारे शंकररावांची कीर्ती अजरामर झाली व ते शेगमुक्तही झाले. श्री स्वामी चरित्र अगाध आहे. ते इतके अथांग की समुद्राचा ठाव लागेल असे कठीण, तसंच गंगेच्या पाण्याचाही. परंतु दोनच घोट गंगेचे प्राशन केले तरी जन्मोजन्माची पापे दूर होतात. तेव्हा हे भक्तगण, आपण भक्तिभावाने व आदराने स्वामी चरित्र सारामृत श्रवण करा. त्याने आपले सर्व दोष व दूर होतील व आपण सुखाने उर्वरित आयुष्य जगाल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा 9वा अध्याय येथे समाप्त झाला. मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.